नमस्कार, किती आणलेले आपण? किती आणलेले? दोन आहे का? हिचे काय सांगितले? सांगितले किती? 55,000 का? गाभण आहे का? खाली आहे का? आदत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आदत वासरी आहे. 55,000 रुपये सांगायला आहे. फायनल फायनल किती होईल? फायनल फायनल किती होईल? 50,000 रुपये फायनल होईल. आपला मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा ना. 965784146364. मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची वासरी आहे. नमस्कार भैया, किती आणलेले आपण? 10 आणले होत्या का? यांचे काय सांगितले? 55चा भाव आहे का? फायनल फायनल बोला, कितीला होईल? 45ला होईल का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, 55चा भाव आहे सांगायला, तर 45,000 रुपये फायनल फायनल होईल. तर दात किती केलेले? दोन दोन दात वासर आहे मित्रांनो. आता डायरेक्ट भरायला आहे ना? मांडीवर आल्यानंतर किती होईल बरं? 1.5 लाखाच्या भावात जाईल. तर आपला मोबाईल नंबर सांगा. 8149002302. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? कोणत्या कोणत्या बाजारमध्ये असतं आपण? लोणी, घोडेगाव. चालेल. आणि समजा कोणा ऑनलाईन जर पाहिजे असेल तर चालेल. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईकडे चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटत्या, तर याच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार महादेव, किती आणलेले आपण? 10 मधले 3 विकल्या का? कि 5 राहिल्या? काय सांगितले यांचे? सांगायला तीचचा भाव आहे का? एक फायनल फायनल बोला. 25च्या भावाने देतील का? मोबाईल नंबर सांगा ना आपला. 86230173. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे प्युअर HF आहे. ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, कशा दिले?
सांगायला 40चा भाव आहे.
सांगायला 40चा आहे का? हे काका कितीला मागते?
ही 25ला मागत आहेत,
25ला एक, म्हणजे 50ला जोडा मागते.
50ला जोडा मागत आहेत.
कमी जास्त करून द्या मग. तरी फायनल फायनल कितीला होईल?
बोला बोला तुम्ही बोला. नाही, तुम्ही एक काम करा, 70ला
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, इथं व्यवहार चालू आहे. तर साधारण 80,000 रुपयाचा भाव सांगितलेला आहे. समोरचे बाबा 50,000 रुपयाला मागते.
तुमचे 55
प्युअर HF आहे मित्रांनो. तर
55 ऐकले तुमचे.
हा पैसे रोखच आहे, बोला.
55 वरती आलेले आहे काका.
बोला.
याला शब्द गेला तुम्हाला हा म्हणा.
एकच बोला.
नाही बोललो मी तुम्हाला एकच. मग होत असेल तर हा म्हणा.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथं व्यवहार चालू आहे.
बस.
बरी इथं नेता इथे.
नाही घेणार.
पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे इथं.
फायनल.
हे बोललो, हे
बोला.
बोललो.
लगेच लगेच थाप मारी तो बोला.
शेतकरी boy.
नाही नाही काय
बोला.
बोललो मी तुम्हाला द्यायचे का मोकळ्या मनाने ते पैसे रोख.
घ्यायचे 65ला.
कितीला मागताय?
नाही नाही यायचे की इथं
ते 60 खोटे तुमचे.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथं बॉटावर व्यवहार चालू आहे.
बोला.
तर
बोललो तुम्हाला मी. द्या द्या मोकळ्या मनाने.
बर इथं न्यायचे.
तुम्हाला पटत का द्यायला? घे.
अरे टोका घ्याव कारवडी.
शेवट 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 नाही
इथं घ्या.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, इथं लाईव्ह व्यवहार चालू आहे.
तुम्हाला
घ्या इथं.
तर ज्या कोणाला
होत असेल तर हा म्हणा. गेला शब्द बघा
या इथं. तुमचे 62 खोटे राहिले.
ना.
बोला.
बोला आता तुम्हीच बोलायचं आता आम्हाला नका आता बोलायला.
बोला बोला बोला.
बस आमची आखरी जमली आता. हे काय झाड तोडायचे पैसे आम्हाला, आम्हाला पैसे दे.
हे दिले 63,000 रुपयाला.
63,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
गेला शब्द मारा थाप, मारा थाप.
घ्या तुमच्या हातात. हा मारली ना ताप.
पाहू शकता मित्रांनो, 63,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. साधारण 80,000 रुपयाला त्याचा भाव सांगितलेला होता. तर काका मोबाईल नंबर सांगा ना आपला.
97 67 44 22 75.
97 67 44 22 75. बाबा कुठून आले आपण? कुठून आलेले? शनी शिंगणापूरवरून का? तर व्यवहार तुम्हाला पटला का? तर आता पैसे पेमेंट कसं करणार आहे? रोखचोक देणार आहे का? चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता का बाबांनी 80 रुपये सांगितले होते, तर 63,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. तर ज्या कोणाला घ्यायचं असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण? दोन आणलेले आहे का? काय तपासून आहे का?
त्यापासून 3-3 महिने.
3-3 महिन्याच्या. काय रेट सांगितला?
सांगायला 70,000 रुपये.
सांगायला 70,000 आहे का? फायनल फायनल बोला.
वगैरे व्यवहारात कमी जादा होत.
तरी किती होईल?
55 60 50.
55-60 होईल का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9209
9209 35 60 44. दादा किती केलेले?
2 2 7
दोन दोन दाते. किती महिन्याच्या कालवडी आहे आपल्या?
17 17 18.
17-17 महिन्याच्या कालवडी आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता प्युअर HF आहे. तर 3-3 महिन्याच्या गाभण आहे. सांगायला किती बोलले?
70,000.
70,000 रुपये सांगायला बोलले, पण 50-55 पर्यंत होऊन जाईल. ज्या कोणाला घ्यायचं असेल या भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, कसे दिले? 25ला जोड. तर फायनल फायनल किती होईल? 22-23ला होईल का? तर 20 पर्यंत नाही होणार का?
21ला का? मोबाईल नंबर सांगा आपला. 7083127993. तर किती महिन्याचे आहे या? 8-8, 9-9 महिन्याचे आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, 8-8, 9-9 महिन्याचे आहे. साधारण 10-11चा भाव आहे. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? कोणत्या कोणत्या बाजारात असतं आपण? लोणी, घोडेगाव. आपल्या गोट्यावर शिल्लक असतं ना? कोणाला ऑनलाईन जर पाहिजे असेल तर ऑनलाईन पण होऊ शकतं. जर मित्रांनो, जेव्हा कोणाला पाहिजे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आपण? चार आहेत का?
सहा होते, दोन दिले.
दोन दिल्या. काय भावाने गेल्या? काय भावाने गेल्या?
25 25.
25-25 का? लागवडीच्या होत्या का? आता यांचे काय सांगितले?
टाइम होता लागवडीला यायला.
यांचे काय सांगितले?
यांचे सांगा 30 30.
सांगायला 30-30 आहे. फायनल फायनल किती होईल?
होईल ना कमी जास्त.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सांगायला 30-30 आहे, तर कमी जास्त होऊन जाईल. प्युअर HF आहे मित्रांनो. तर किती महिन्यात लागतील भैया?
काय एक एक दोन दोन महिन्यात लाग.
एक एक दोन दोन महिन्यामध्ये लागतील. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक एक दोन दोन महिन्यामध्ये लागतील. तर मोबाईल नंबर सांगा आपला.
नंबर घ्या.
बोला ना.
7517.
7517 17 70 44 16. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? मित्रांनो, ज्या कोणाला पाहिजे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आपण? किती आणलेले? 12 आहेत का? यांचे काय सांगितले? हां, 35,000. मधलीचे आणि पलीकडचे आदत वासरे आहे ना सगळे?
45.
तर किती महिने लागतील साधारण?
जवळजवळ आता हे 2-3 महिन्यात लागणार आहे.
हां, 6-7 महिने लागतील.
6-7 महिने.
तर फायनल फायनल किती होईल बरं?
कमी जास्त होईल ना.
तिन्ही जर संघच घ्यायचे असेल तर?
आता हे 35 सांगतो तर 30 30 27 28.
27-28नी होईल का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
91 30 31 97.
87 67 62 21 28. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीचे आहे.